जान्हवी निकीला घाबरून acting करत आहे का? म्हणजे काल तुम्ही बघितलं असेल की रितेश सरांनी तिची चुगली सगळ्यांसमोर सांगितली. ती निकीला म्हणजे नि तिची निकीशी तिची म्हणजे काय घाबर घाबरते का ती त्याला, म्हणजे तिला की तुम्हाला काय वाटतं? मी पूर्ण एपिसोडचे विश्लेषण करणार आहे, म्हणजे एपिसोडचा रिव्ह्यू करणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बिग बॉस विचारमध्ये. म्हणजे मी ह्यामध्ये ह्या सिरीजमध्ये एपिसोडचे रिव्ह्यू करणार, छोट्या, जास्त मोठा लॉंगर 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 व्हिडिओ नाही ठेवणार, छोटा असणार व्हिडिओ. तर तर मी सांगतो काल काल काय झालं. पहिल्यांदा अक्षय सरांची एंट्री झाली, म्हणजे ते पिक्चरच्या प्रमोशनसाठी आले, ते खेल खेल में तो पिक्चर त्यांचा नवीन होता, त्यासाठी ते पिक्चरच्या प्रमोशनसाठी आले. त्यानंतर नंतर रितेश सरांनी सांगितलं की इरिनाला मराठी शिकवण्या शिकण्यासाठी म्हणजे बिग बॉसनी बोर्ड आणि चॉक पाठवलं आहे. मग अक्षय सरने त्यामध्ये टॉट मारला, क्लास कधी घेतो तुझा, डेला काय नाईटला. हे भारी वाटलं ऐकून, ते भारी झालं. मग त्यानंतर अभिजितने ते मोहब्बतें लुटा दूंगा सॉन्ग सांगितलं, ते काय कान तृप्त झाले म्हणजे ते सॉन्ग ऐकून. म्हणजे बिग बॉसला माझी विनंती आहे व्हिडिओच्या मार्फत, म्हणजे बिग बॉसने हिंदीमध्ये कसे त्या कंटेस्टंटचे हे घेतात कॉन्सर्ट विन्सर्ट, आता एम सी स्टॅनचं झालं, त्यांना त्यांना यायचं झालं, पण बिग बॉस मराठीने पण ह्या वर्षापासून सुरुवात केली पाहिजे कॉन्सर्ट घ्यायचं. म्हणजे कॉन्सर्ट घेतलं की म्हणजे व्ह्युअरशिप पण वाढेल आणि म लोकांना म्हणजे भांडणं सोडून दुसरं काहीतरी चांगलं बघायला भेटेल, हे मला तर वाटते. त्यानंतर आर्याचा रॅप पण झाला, तिने रॅप चांगला गाते ती. <laughs> त्यानंतर अक्षय सरांनी रितेश सरांचं बोलणं झालं होतं, रडून सिंपती घेतात, तर कोण घेतंय घरामध्ये? तर रितेश सरांनी सांगितलं की आर्या रडून सिंपती घेते. हे माझ्या रीलच्यामध्ये पण मी सांगितलं होतं की आर्या रडून सिंपती घेते, ओव्हर ॲक्टिंग करते, ती सिंपती हे घेतच आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, कारण की ती सारखी रडत असते छोट्या छोट्या गोष्टींना, नवरा बोलण्यावरनं ही गोष्ट झाली ती गोष्ट झाली, हिने माझं हे घेतलं, तिने ते माझं घेतलं, माझी करन्सी लपवली, करन्सी तर तिच्या बॅगेत होती तरी तिला त्याला कळालं नाही का करन्सी तिच्या तिच्याकडे आहे. फुटेज किंग कोण आहे घरात? तर फुटेज किंग वर्षात आहे. मला पण शंभर टक्के वाट वाटतं, कारण की ती इन्स्टिगेट करतात, ते भांडणं स्वतःहून काढतात आता. म्हणजे पहिल्यांदा वाटायचं म्हणजे वा ते खेळत नाही, म्हणजे काय बोलत नाही स्वतःहून, पण आता तरी दिसते म्हणजे ती स्वतःहून भांडण काढण्यात म्हणजे एकदम ॲग्रेसर आहेत, म्हणजे तीच भांडण काढते, तीच निकीला इन्स्टिगेट करते भांडणासाठी. हे तर मला बरोबर वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट सांगा, कारण की वर्षात तर भांडण काढत आहे बिग बॉसच्या घरामध्ये. त्यानंतर ती जान्हवीची चुगली आली ती जान्हवी म्हणजे सरांनी सांगितलं की स सगळं आपण करतोय पण क्रेडिट निक्की घेऊन जाते. जान्हवीची चुगली होती, म्हणजे ती बोलत होती इरिना जवळ ते असं, आणि म्हणजे हे बरोबर आहे, कारण की ती निक्कीला घाबरून रडत आहे, म्हणजे ती acting करते, हो हो हो, ते काय होतं ते आपल्याला कळालं नाही, काय डॉक्टरने काय सांगितलं नाही, कारण की आपण चेकअपसाठी गेलो नव्हतो. ते बिग बॉसच्या घरात झाले फक्त आपल्याला दिसलं तिला कसं तरी होते, पण कारण की बिग बॉस ओ टी टी थ्रीमध्ये पण शिवानीला अशी एक स शिक्षा दिली होती की मी पागल आहे असं काहीतरी घरामध्ये वावरते, एवढं लक्षात नाही काय बोललं ते बिग बॉस ओ टी टीमध्ये. त्यांनी सांगितलं होतं की हे करा ते करा आणि तिला पण ती बसल्या बसल्या ती अशी चक्कर येऊन पडली म्हणजे. आणि नंतर दुसऱ्या मिनिटाला ती उभी राहून फिरतच होती आणि जान्हवी म्हणजे ती तर मला सरळ सरळ असं वाटत होतं acting करते. तिने जसं ब ती बोलते की माझं म्हणणं तसं नव्हतं, मग कसं तुझं म्हणणं होतं ते सांगा आम्हाला. कारण की ती सर्वांसमोर सांगते की मी तसं बोलत नव्हते, माझं म्हणणं तसं नव्हतं, पण दिसून तर तेच येत होतं की म्हणजे ही क्रेडिट घेते निक्की. म्हणजे आता तुम्हाला काय वाटतं कमेंट सांगा, ती म्हणजे acting करत आहे, मला ते सरळ सरळ वाटते ती acting करत आहे ते शिवानीची बघून. ह्याच्यामुळे एक बोलणं पण आठवलं की ती अभिजितला बोलली होती एवढंच नाजूक असेल ते बिग बॉसच्या घरात कशाला आले. मग ती एवढीच नाजूक होती ते बिग बॉसच्या घरात कशाला आले, कारण की बिग बॉस घराच्या याच्या याच्या अधिकार म्हणजे सगळे सायकॅट्रिक टेस्ट असे लय काय काय टेस्ट करून त्यांना घरामध्ये घेतात. म्हणजे काय त्यांना प्रॉब्लेम नाही का, काय असं बीपीचा त्रास नाही का, असं सगळं चेक करूनच बिग बॉसच्या घरात सोडतात. आणि एवढे नाजूक होते तर कशाला बिग बॉसच्या घरात आले. आता हे तिच्यावर पण सूट होतं म्हणजे कर्मा मला वाटतं. दुसरा एक स्टार झाला, ते ब्रेक घेतला, ब्रेक नंतर अजून एक टास्क झाला म्हणजे जोर का झटका. मग जोर का झटका कोण आहे म्हणजे कोण देतं, वर्षाताईंनी घनश्यामला दिला छोटा. नंतर मंजुलिका कोणाला टॅग द्यायचा तर अंकिताला निवडलं, त्यांना अंकिता अंकिताने जान्हवीला दिलं, म्हणजे इकडनं तिकडं आणि राग म्हणजे कंट्रोल नाही. त्यानंतर खिलाडी कोण आहे, मग खिलाडी अभिजितने निक्की दिलं, ते तर बरोबर आहे, निक्की खिलाडी आहे लोकांमध्ये, तिला अनुभव पण आहे बिग बॉसचा, तर ती बरोबर खिलाडी आहे. त्यानंतर मजनू कोण आहे, मग डी पी दादानी वैभवला दिलं, तो बोलला तो डी पी दादा वैभवला दिला, म्हणजे दोन दोन्हीकडे तळ्यात मळ्यात चालू आहे, एकावर तर फिदा आणि दुसरी एकावर त्याच्यावर फिदा आहे. म्हणजे त्या दोघांनी त्यामध्ये डान्स भारी केला ते <laughs> मजनूवरनं. त्यानंतर मोबाईल फोनचा टास्क होता, मोबाईल मोबाईल घेऊन आले अक्षय सर, तो कोणाचा मेसेज रीड करू असा होता. तर आर्याचा फोन होता, आर्याने सांगितलं नका रीड करू. तर दुसरा होता अरबाजचा, अरबाज बोलला फोनचा पासवर्ड विचारलाय. त्यानंतर तिसरा होता इरिनाचा, इरिना इरिनाचा फोनमध्ये कोणीतरी चंदू नावाने म्हणजे सांगितलं होतं, मराठीत मेसेज टाईप केला तो बी वाचून दाखवला रितेश सरांनी. तर टंटागरमध्ये अरबाज आणि ह्याला बोलवण्यात आला अभिजितला. मग ते दोघांनी चांगलं म्हणजे अभिजितने तर अरबाजवर राग काढलाय, पण अरबाजने निक्कीवर राग काढलाय. मी पण तेच बघत होतो, निक्की टाळ्या का वाजवते, टाळ्या का वाजवते, ते पण खरं म्हणजे ते अरबाजने निक्कीसाठीच वाजवलं केलं आणि ते तिला कळालं नाही. रितेश सरांनी समजून सांगितलं की निक्की तू कशाला टाळ्या वाजवते, ते तो तर तुझ्याबद्दलच बोललाय, तू कशाला टाळ्या वाजवते. मग एवढंच होतं. त्यानंतर एलिमिनेशन होतं. म्हणजे मला तर शंभर टक्के गॅरंटी होती की पॅडी दादा जाणार, कारण की निखिल आणि योगिता तर कलरचा फेस आहे, ते कसे जातील घराच्या बाहेर पहिल्याच दुसऱ्याच आठवड्यात, कारण की कलरची इज्जत आहे, त्यामुळं ते दोघं तर जाणार नव्हते. मग नंबर होता पॅडी दादा, पॅडी दादा तर कंटेंट चांगला देईल, कंटेंट चांगला दिला ह्या आठवड्यात म्हणून तर वाचलेत, म्हणजे नाहीतर ह्या शंभर टक्के ह्याचाच नंबर होता पॅडी दादा, मी गॅरंटी देऊन सांगतो. पण आता तो ह्या आठवड्यात वाचलेत, पण पुन्हा बिग बॉसनी ट्विस्ट आणला की हे सहा जण पुढच्या आठवड्यात नॉमिनेट असेल. मला तर वाटते की आता एक तास असेल नॉमिनेशनवरनं सेफ, म्हणजे या सहा जणांमध्ये तिघांना सेफ सेफ व्हायची संधी असेल, नाहीतर असं काहीतरी ट्विस्ट आणतील बिग बॉसवाले की ते तिघं सोडून दुसरा अजून तिघं जण ॲड करा. तर असा एक छोटासा म्हणजे माझ्या शब्दात मी रिव्ह्यू केला आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि बिग बॉस विचार मंचला फॉलो करा. आणि thank you so much watching, bye.